नमस्कार मित्रांनो, मी Eknath gite पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. तर आज मी मुंबईवरून नाशिकसाठी निघालो आहे सुंदर वातावरणात आणि हा खूप सारा फॉग असल्यामुळे गाडी जरा हळूच चालली आहे आणि मला थोडं लेट झालं आहे. पण जसं मी नाशिकमध्ये पोचलो आहे मला खूप ट्राफिक लागले आणि आता मला जास्तच लेट होणार आहे, म्हणून मला जितक्या घाईत होईल तितक्या घाईत जाऊन पटकन मेकअप करून पटकन सीनला जावं लागणार आहे. फायनली मी सेटवर पोचलो आहे आणि पाऊस इथेही सुरू आहे, मुंबईतही सुरू होता, पूर्ण रस्त्याने पाऊस सुरू होता. चला मी मेकअपला बसलो आहे. आज काही खूप लोड नाही आहे, एकच सीन करायचं आहे मला, पण त्यात सगळी फॅमिली आहे म्हणून थोडा वेळ लागणार आहे. सीन खूप टप्प्याटप्प्यांमध्ये होतो, मास्टर शॉट होतो, मग मिड लागतो, मग क्लोज लागतो, असे खूप सारे OS वगैरे बरेच बरेच शॉट्स असतात. मेकअप करतानाच सीन वाचून घेतला आहे, त्यामुळे काही खूप टेन्शन नाही आहे. चला मेकअप झाला आहे आणि मी रेडी आहे. चला फायनली मी आलो आहे रेडी होऊन खाली. पैठणकरांचा हॉल तुम्हाला दिसत असेल. तर सीन सुरू होण्याआधी एक फायनल रिडिंग होते, त्या रिडिंगसाठी आम्ही एकत्र बसलो आहे. पण तुम्हाला इथे फ्रेममध्ये दिसत असेल Gauri Bitti. तर तुम्ही विचार करत असाल की हे घरात कसे आणि कधी आले, तर हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला बघावं लागेल Savali hoin sukhachi, रोज रात्री 9 वाजता. बिट्टीची मस्ती काही थांबणार नाही आहे. क्लॅप झाला आहे आणि माझी एंट्री होते.
जवळ घ्यायचं बाळा. अनाथ आश्रम. बापरे, ही ना हिचं करायला लागेल काहीतरी. ही ती फडफड करते ना आपल्या घरात येऊन. निघालास तिकडनं रागात. ओके.
सीन तर संपला आहे, पण आता खूप महत्त्वाचं काम करायला आलो आहे मी. बिट्टीसोबत मस्ती करायची राहून गेली, तर चला सीनमध्ये मस्ती नव्हती करतायत म्हणून बाहेर आलो आहे. आणि आमच्यासोबत एक नवीन एक पाहुणी आहे, एक छोटूशी, तिच्यासोबत आणि बिट्टीसोबत मस्ती सुरू आहे माझी.
छटाक भर वजन तुझं नाही, किती आहे मग?
Bitti.
ये बेटे, चल हळूहळू सोडतो, सोडतोय.
ही तुमच्या दोघांचा पिंक.
चलो चलो, 1 3 म्हणायचं, पळायचं. 1 2 मी जिंकलो.
अशा प्रकारे आजचा दिवस संपला आहे, आजचं शूट संपलं आहे, मस्ती करून झाली आहे आणि मला परत मुंबईसाठी निघायचं आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.